सी गाईज, सगळीकडे पाणी भरलेलं आहे.
स्विमिंग पूल झालेला आहे. स्विमिंग पूल मध्ये एक स्लाइड पण आहे, त्यात पाळणे पण आहेत.
हा, कारण स्विमिंग पूलमध्ये पाळणे नसतात, मला इथे मिळत आहेत. तर तुम्ही येऊ शकता, फ्री ऑफ कॉस्ट आहे, कोणताही चार्ज नाही आहे.
येऊ शकता.
Please carry your boat. हे बघा, मुलं खेळत आहेत पाण्यात.
मुलं म्हणजे एकच मुलगा आहे का?
मुलगा खेळतोय पाण्यात. आज आम्ही बनवत आहोत आंबोळी.
डोसे बनवत आहे.
तर एका बाजूला आपली आंबोळी तयार होत आहे आणि दुसऱ्या बाजूला आई नवीन रेसिपी तयार करते. तर त्यामध्ये का आलं, लसूण, कांदा, मिरची, जिरं आणि काळी मिरी, कढीपत्ता मिक्स करून ती त्याचं बॅटर तयार करणार आहे.
काळी मिरी,
त्यामध्ये आहे तुरीची डाळ आणि टॅमॅटो आणि हिंग उकडवून स्मॅश करायचं आहे.
टॅमॅटो,
तेल टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये टाकणार आहोत मोहरी, नंतर जिरं. ते थोडं तडतडलं की मग त्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. रस्सम बनवतोय आम्ही आज, रस्सम. आणि हिंग टाकलेलं आहे. त्यानंतर बॅटर बनवलेलं आपण ते मिक्स करून घ्यायचं.
त्याच्यात डाळ ओतायची. डाळीमध्ये सगळे मसाले टाकायचे. धना पावडर, लाल मिरची, हळद, सांबार मसाला आणि हिंग. आता परतून घ्यायचं. पाणी पाणी
त्यात डाळीचंच पाणी मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ आणि याला उकळी येऊ द्यायची
आणि मग कोथिंबीर टाकायची.
आणि नंतर कोथिंबीर टाकायची. आपलं मग
रसम तयार.
रसम तयार. रसमला उकळी आलेली आहे आणि आता त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि ready to eat.
कढई पण अशी घेतली आहे ना, दुसरी कढई मोठी होती तरी पण. कढाईची कढई घ्यायची.
Durvesh review देणार आहे रसम आणि आंबोळीचं कॉम्बिनेशन कसं आहे ते. आईने बनवलंय म्हणजे चांगलंच असतं,
खूप मस्त झालंय. लवकर या खायला आणि स्वतःची पर्सनल बोट घेऊन या, नाही तर डुब पाणी भरलाय डुबाल.
कारण की आमच्याकडे पाणी भरलंय. गरम गरम मस्तपैकी खातोय. तर आम्ही आमचा डे असा स्पेंड केला आहे एकमेकांसोबत. आणि तुम्ही बघू शकता पाणी भरलंय ते. सो ॲक्च्युली आम्ही ग्राउंडलाच राहतो, त्यामुळे आम्ही बाहेर पडतच नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा.